शहादा-प्रकाशा रस्त्यावर ट्रॅक्टर व दुचाकीचा भीषण अपघात, एकाचा जागीच मृत्यू तर एक गंभीर जखमी. शहादा शहराबाहेरील महावितरण सबस्टेशनच्या पुढे प्रकाशाकडे जाणाऱ्या रस्त्यावर ट्रॅक्टर व दुचाकीचा भीषण अपघात. सविस्तर वृत्त असे की सध्या शहादा नगरपालिका मार्फत शहरातील नाला सफाई करण्याचे काम सुरू असून निघत असलेली घाण खाजगी ठेकेदार मार्फत शहराबाहेर महावितरण सबस्टेशन प्रकाशा रोड पुढील मोकळ्या आवारात ट्रॅक्टरच्या साहाय्याने टाकली जात आहे. दरम्यान फिर्यादीवरून एम एच एकोणचाळीस शे शहाण्णव अस्पष्ट दिसणाऱ्या ट्रॅक्टर क्रमांकाचे ट्रॅक्टर हे भरधाव वेगाने व निष्काळजीपणे चालवले. त्याने टर्न घेतेवेळी इंडिकेटर व कोणत्याही प्रकारचे हातवारे न करता त्याचे ट्रॅक्टर विरुद्ध साईडच्या रोडवर अचानक टर्न घेतला. यावेळी क्रमांक एम एच एकोणचाळीस आर झिरो सात सात झिरो दुचाकीला जबर धडक दिल्यास त्यात श्रावण नंदू पुजारी वय पंचावन्न वर्ष यांच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन जागीच मृत्यू झाला असून सोबत असलेली मैताची पत्नी कालीबाई चव्हाण पुजारी गंभीर जखमी झाली आहे. त्यांना शहादा येथील श्रेयस हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले आहे. दोघे सोमावल तालुका तळोदा येथे राहणारे आहेत. सदर संघटनेची माहिती मिळताच शहादा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक निलेश देसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सोनवणे, योगेश थोरात सह वाहतूक पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल होऊन संबंधित घटनेची सविस्तर माहिती जाणून घेऊन पोलीस प्रशासनाने ट्रॅक्टर ताब्यात घेतले आहे. सदरील घटना सोमावल गावात माहीत झाली असता गावातील सरपंचसहित नातेवाईक फिर्याद देण्यासाठी शहादा पोलीस स्टेशन येथे पोहोचले असता दिनेश डेड्या नाईक यांच्या फिर्यादीवरून ट्रॅक्टरचा चालक मोग्या न्हानू सावळे राहणार वडशील तालुका शहादा यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. न्यूज एटीन महाराष्ट्रासाठी मुख्य संपादक विश्राम मावची, शहादा.